लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चारचाकी वाहनांचे सायलेन्सर चोरून नेणाऱ्या सात जणांच्या टोळीस अटक करण्यात अंबड पोलिसांना यश आलं. या टोळीनं गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात धुमाकूळ घातलेला होता. संशयितांच्या अटकेने विविध पोलीस ठाण्यात दाखल असलेले पंधरा गुन्हे उघडकीस आलेले आहेत. मनीष रवींद्र महाजन उर्फ सनी, रोहित विलास पाटील तसेच प्रशांत रघुनाथ चौधरी, दीपक संजय पाटील, लक्ष्मण छोटू खलानी, अस्सल खैराती खान आणि प्यारेमिया फिरात अली खान अशी संशयितांची नावे आहेत. नाशिक शहरात गेल्या काही दिवसांपासून मारुती कंपनीच्या इको कारचे सायलेन्सर चोरीची मालिका सुरू होती. याच पार्श्वभूमीवर आयुक्त संदीप कर्णिक यांनी सायलेन्सर चोरट्यांचा बंदोबस्त करण्याचे आदेश दिलेले होते. उपायुक्त मोनिका राऊत आणि अंबड विभागाचे सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख यांच्या सूचनानुसार अंबड पोलीस तपास करत असताना सहाय्यक निरीक्षक वसंत खेतले यांच्या पथकास मिळालेल्या माहितीच्या आधारे संशयितांना वेगवेगळ्या ठिकाणाहून बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत.
मागील अ, दोन ते तीन महिन्यापासून अ, नाशिक शहरामध्ये अ, मारुती इको गाडीचे सायलेन्सर चोरीचे प्रमाण वाढले होते. त्यावरून अ, विभाग दोन मध्ये एकूण सतरा गुन्हे दाखल होते. माननीय पोलीस आयुक्त अ, sir, D C P madam आणि E C P Ambad sir यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे व मार्गदर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अ, मिळालेल्या गोपनीय माहितीवरून अ, एक आरोपी ताब्यात घेतला. नंतर त्याला अ, ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्यामध्ये आणखी सहा ते सात जणांचा अ, रोल निष्पन्न झाल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्यांची कबुली दिली. त्यावरून त्यांना गुन्ह्यांमध्ये अटक करण्यात आलेली आहे. आणि अंबड पोलीस स्टेशनला अ, दाखल असलेला गुन्हा रजिस्टर नंबर सातशे बारा ऑब्लिक तेवीसमध्ये त्यांना अटक करून नंतर पोलीस कस्टडी घेतली आणि पोलीस कस्टडी दरम्यान त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी आणखी इतर सोळा गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे. गुन्ह्याचा अजून तपास चालू आहे आणि आणखी अ, गुन्हे उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे.
नेमके आरोपी कुठले आहेत?
अ, मारुती इको गाडीचं सायलेन्सर आहे, त्याच्यामध्ये प्लॅटिनमचं प्रमाण जास्त असते. अ, ते यातील एक आरोपी आहे अ, सनी नावाचा, तो अगोदर गॅरेजला काम करायचा आणि गॅरेजला काम करत असताना त्याच्या लक्षात आलं की इको गाडीच्या सायलेन्सरमध्ये प्लॅटिनमचं प्रमाण जास्त असते आणि ते अ, महाग अ, महाग विकलं जाते मार्केट बाहेर. त्यावरून त्याचे मित्र आहेत अ, धुळे, अ, जळगाव आणि अंमळनेर परिसरातले, ते सातपूर हद्दीमध्ये एका कंपनीमध्ये कामाला आहेत आणि अ, तिथं काम करत असताना त्यांनी त्यांना ही गोष्ट सांगितली आणि कंपनीचे शिफ्ट संपल्यानंतर ते अ, शहरात इतरत्र फिरून ज्या ठिकाणी अ, इको गाड्या आहेत त्यांची रेकी करायची आणि रात्रीच्या वेळेस त्यांचं सायलेन्सर काढून नंतर ते अ, फोडून त्याच्यातलं मिक्सर आहे प्लॅटिनमचं ते काढून नंतर ते पुढे त्यांचे दोन अ, साथीदार आहेत अ, परराज्यातील, त्यांच्या मदतीने ते पुढे विल्हेवाट लावायचे. त्याचा तपास चालू आहे. आम्ही आत्तापर्यंत एकूण अ, सात आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. त्यातील अ, काही जणांना नाशिकमधनं, काही जणांना अंमळनेर, जळगाव परिसरातनं ताब्यात घेतलेलं आहे. अ, यांना एक मिक्सचर जे त्यांच्या म्हणणं सांगण्याप्रमाणे एक दहा अकरा हजार रुपये किलोप्रमाणे ते मिक्सचर विकायचे. पुढे तपास चालू आहे, अजून पुढची लिंक कशी आहे त्यानंतर माहिती भेटेल.
दरम्यान संशयितांना बुधवारी न्यायालयात हजर करण्यात आलं असता त्यांना शनिवारी तेवीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तर या सात जणांच्या टोळक्यामुळे सायलेन्सर चोरीचा छडा अखेर पोलिसांना लागलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.